वृषभ राशीच्या व्यक्ती असत्यात तरी कशा? यांच्यासाठी परफेक्ट मॅच काय आहे हेच श्रोते हो आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत करतोय. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. याच कारणामुळे या व्यक्ती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांचा स्वभाव अत्यंत सौम्य असतो, तर दुसऱ्या बाजूने या व्यक्तींना कोणी त्रास दिला तर या व्यक्ती मात्र आक्रमक होतात. वृषभ राशीच्या व्यक्तींची कल्पनाशक्ती ही अत्यंत चांगली असते, पण असं असलं तरी आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य याचा अंदाज या व्यक्ती लावू शकत नाहीत. या व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या नजरेत आपली प्रतिमा चांगली आणि आदर्श बनवण्याचा प्रयत्न करत असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती या जिद्दी असतात आणि कोणत्याही गोष्टीसाठी कितीही वेळ वाट पाहण्याची त्यांची तयारी असते. या दोन्ही विरोधाभास असणाऱ्या गोष्टी या लोकांना खास बनवतात, कारण अशा व्यक्ती फारच कमी प्रमाणात पाहायला मिळतात. या व्यक्ती नैसर्गिक आणि सुंदर गोष्टींकडे जास्त आकर्षित होतात. आरामदायी आणि इमानदार या दोन शब्दांचा अर्थ या व्यक्तींकडे बघूनच लक्षात येतो. या राशीच्या अधिकांश व्यक्ती या अत्यंत सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात आणि या व्यक्तींसाठी समोरची व्यक्ती तितकीच आकर्षक असणंही महत्त्वाचं असतं. यांचा स्वभाव कठोर असून बऱ्याचदा <coughs> दुसऱ्यांना या व्यक्ती कमी समजतात, पण या व्यक्ती मनाने अत्यंत चांगल्या असतात याबाबत कोणतीही शंका नाही. या व्यक्तींना कोणतीही गोष्ट आवडली नाही तर त्या गोष्टीबाबत आपली नाराजगी या व्यक्ती व्यक्त करतात आणि स्पष्टपणे सांगतात. राग आल्यावर या व्यक्ती खूपच मोठ्या आवाजात त्या राग व्यक्त करतात. दुसऱ्यांच्या नजरेत आदर्श व्यक्ती बनण्याचा यांचा प्रयत्न असतो. आरामदायी आणि आपल्या मस्तीत जगणारे हे दोन शब्द यांचे वैशिष्ट्य आहे. यांना कोणाच्याही हाताखाली काम करताना या व्यक्तींना अजिबात आनंद मिळत नाही. जोडीदार म्हणून वृषभ राशीच्या व्यक्ती अत्यंत विश्वासार्ह आणि चांगल्या असतात. या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर पूर्ण अधिकार असावा असं या व्यक्तींना वाटतं. <coughs> प्रेमाने या व्यक्तींकडून काहीही करून घेणे शक्य आहे. यांच्या इच्छेविरुद्ध कोणतीही गोष्ट करून घेणं हे अशक्य आहे. या व्यक्तींची इच्छा असेल तरच या व्यक्ती प्रेमाने काम करतात. <coughs> घरामध्ये कसेही राहिले तरीही बाहेर मात्र नेहमीच अप्रतिम दिसायचा यांचा प्रयत्न असतो.
या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो धन, वैभव, नाती, सौंदर्य, प्रसाधने अशा विषयांना प्रभावित करतो. या व्यक्ती जन्मापासूनच जिद्दी स्वभावाच्या असतात. कोणत्याही गोष्टी मनात ठरवल्या तर त्या कशाही परिस्थितीत पूर्ण करण्याची या व्यक्तींमध्ये जिद्द असते. मेहनती आणि अत्यंत शेवटपर्यंत जायचा यांचा स्वभाव असल्याने या व्यक्ती मीडिया, चित्रपट, संगीत आणि कलाक्षेत्रात पुढे जायचा निर्णय घेतात आणि त्यामध्ये आपले करिअर अगदी उत्तमरित्या बनवतात. परफेक्ट जोडीदाराच्या बाबतीत वृषभ आणि वृश्चिक या व्यक्तींचे खूपच जमते. यांचे नाते अत्यंत मजबूत आणि अप्रतिम ठरते. दोघांचाही स्वभाव विरोधाभासाचा असला तरीही संसारासाठी हे उत्तम आहेत, कारण एक आगीप्रमाणे आहे तर एक पाण्याप्रमाणे. ही जोडी उत्तम मानली जाते. वृषभ पृथ्वी तत्वाची रास आहे, ज्याचा शुभ रंग हिरवा मानला जातो. या राशीच्या व्यक्तींसाठी पिवळा आणि हिरव्या रंगाचा मेळ शुभ मानला जातो. या राशीच्या व्यक्तींनी लाल रंगापासून सहसा दूर लांब राहावे. तर श्रोते हो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? वृषभ राशीच्या व्यक्तींनी तर या व्हिडिओला लाईक करायलाच पाहिजे, यामध्ये काही शंका नाही. भेटूया लवकरच अधिक माहिती घेऊन पुढील राशींविषयी. धन्यवाद.